नमस्कार सर्वांना. तर आज भरपूर दिवसानंतर माऊ अशी माझ्या मांडीवर आली आणि आज तिची तिचीच माझ्या म्हणजे मी तिकडं उभी होते आणि टेबलावर चढली आणि तिची तिची लाड दाखवायला लागली, मला घे बुवा. आणि मग मी घेतलं तिला, मांडीवर घेतलं आणि आता ती म्हणते माझे लाड कर असे. मग आता तिचे लाड करते, तिला छान वाटतंय. भरपूर म्हणजे भरपूर दिवस झाले ती कधीच अशी येऊन बसली नाही माझ्याजवळ. म्हणजे ती घाबरतीच लई, घाबरून नुसती इकडं पळ, ते गोळीवाने नुसती इकडं पळ तिकडं पळ करते, अजिबात बसत नाही. आज बघा, आज काय तिला लाड आला काय नाही. आज आज नुसतं आज म्हणते लाडच कर. हे बघा कशी मान देते. असंच करत बसू माऊ, स्वयंपाक नाही करायचा आज, उपास धरायचा. हा का ग माऊ, आज उपास धरायचा का? जेवायचं नाही आज? हं? तू जेवले ना, मग आम्हाला नाही जेवायचं का ग माऊ? हो हे माऊ, आज काय झालं बेटा तुला? आज असा बसला माझा मुन्ना राजा, आज का झालं तुला? हा आज तर लय बसलं माझं फुलपाखरू. हा आज काय झालं? आज तर दिष्ट काढावं लागल रानूबाईची. हा आज लय शांत बसलं माझं पिल्लू. हम्म आज पिल्लूला कुठून बुद्धी आली का मम्मी जवळ बसावा, हा मम्मीकडून लाड करून घ्यावा. का ग माऊ? हे माऊ, आमची माऊ खूप हुशार झाली आता. जो जो मोठी होऊ राहिली तो तो शानपण येत आहे आमच्या माऊला, हे ना माऊ? लहानपणी तर खूप अगोचर होती, आता शांत शांत होत चालली. अशा इथं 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 अशा करू ग माझ्या माऊला खाजू येते बाई. तू मातीत लोळती ना? हा मातीत लोळती ना, म्हणून तुझ्या अंगाला खाज येते. मातीत कशाला लोळायचं? स्वयंपाक काय निम्म्या रात्री करू का माऊ? अरे माऊ, माऊ कशी झोपली माऊ. आज माऊला कोणचा दिवस उगला का ग माऊ? हे माऊ, का उठा ना आता, मला स्वयंपाक करू दे ना ताऊ आता. हं? ए ताऊ, ताऊला खूप गोड लागतंय. ताऊ कशाची उठते? <laughs> काय ग ताऊ? ताऊची मालिश होत आहे, मग ताऊ कशाला उठल? है ना ताऊ? ताऊला गोड वाटू राहिलं. ताऊ अजून वरवर मान करू राहिली. ए ताऊ, पप्पाजवळ जाते का? पप्पाला सांग. पप्पाला म्हणा माझे लाड करा पप्पा. माऊ, ए माऊ, हे कपाळ बघ किती मातीचं भरलंय. हा माऊ, चला आता उठा, बस चला उठ ना. ए माऊ, उठायचं नाही? नाही उठायचं आज? नाही तेव्हा लांब लांब पळती आणि आज उठायचं नाही तुला. नको, आमचं नाव नको घेऊ चिनू, आमचं नाव नको घेऊ. नको ग, माझ्या बाईचं नाव नको घेऊ चिनू. शांत बसली आज माझी बाई, है ना? आज बाईला सूर्य काय पश्चिमेकडून उगलाय, है ना दीदी? हे भाऊ, आज सूर्य कोणीकडून उगला बाई? आज एवढं शांत बसलं बच्चा. नाही तर बापरे, नुसता पायाला भवरा है ना? आज खूप गोड वाटतंय दिदूबाईला, है ना? दिदूबाईला मालिश होते तर खूप गोड वाटतंय. गोड गोड वाटतं दिदूबाईला. नको ग चिनू, चिनू नको, माझ्या दीदीला नको ग. चल पप्पाकडे चल. पप्पाला बोल. पप्पा, लाडूबाईला घ्या. हो पप्पा, तुमच्या लाडूबाईला घ्या. थांब, पप्पा येतील ना. तुमच्या लाडूबाईला घ्या तर. लाडूबाई मला स्वयंपाक नाही करू देते.
उठू नाही देत का?
असंच कर म्हणते मला.
सोड बरं.
लाडूबाई, आज कुठून सूर्य उगावला काय?
का ताऊ?
लाडूबाईला अजून आड बापरे. का अजून कडू ग? म्हणजे सोनीला उठायची नाही आज.
चा.
जाय.
चा चा.
जाय पप्पा जवळ जाय.
चा चा. चा.
पप्पा जवळ जाय.
चा.
जाय पप्पा हाताने असं घे.
चा. माझी सोना.
हं.
सोनी परी नाही म्हणते ती.